नमस्कार, मी सारिका आणि तुम्ही वाट पाहत अशी पुन्हा एकदा व ऑफर घेऊन आली आहे मी. दोन ऑफर आहेत आज. व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि ऑफर पटापट बुक करा. ओरा क्लिनिंग सो सोप हा जो आपण अमावशेनंतर अमावशेनंतर चौथ्या दिवशी अकरा दिवस वापरतो, त्यांना आपला ओरा क्लीन होतो, अडकलेली कामं पूर्ण होतात, आजारपण दूर होतं. असे अनेक गोष्टी या मॅजिकल सोपमध्ये आहेत. तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे, प्रत्येकाच्या कमेंट चांगल्या आहेत, प्रत्येकाला व्यवस्थित अनुभव आलेला आहे. पण आता या सोपच्या किमती वाढलेल्या आहेत, पण तरीसुद्धा आज ऑफरमध्ये तुम्हाला हे सोप अगदी कमी दरात तीन मिळणार आहेत. तुम्ही घरच्यांसाठी तीन, सहा, आठ, दहा, बारा नेहमीसारखे हवे तेवढे सोप तुम्ही घेऊन ठेवू शकता. तर सोमवती अमावस्या येत आहे यावेळी, त्यानंतर हा ओरा क्लिनिंग सोप वापरणं अतिशय गरजेचं आहे. जरी तुम्ही त्याच्यानंतर रेवती सोप वापरत असाल, आद्रा सोप वापरत असाल, विशाखा सोप वापरत असाल, तरीसुद्धा सगळ्यात पहिल्यांदा ओरा क्लिनिंग सोप वापरणं हे गरजेचं आहे. दहा वर्षाच्या वयाच्या मुलाच्या नंतर प्रत्येकानं ओरा सोप हा अमावस्येनंतर वापरला तर आपोआपच आपलं डोकंही शांत राहतं, आपल्याला निगेटिव्ह ऊर्जा त्रास देत नाहीत, आपला धंदा, व्यापार, अभ्यास, लग्न, प्रगती, प्रेम सगळ्या बाबतीत आपण हे मस्तपैकी काम करू शकतो. तर या ओरा सोप तुमच्या आवडीच्या, त्यावर आज तीनवर ऑफर आहे, तर ऑफरचा लाभ जरूर घ्या. किंमत वाढल्यामुळं बरेच जण घेऊ शकत नाही आहेत, त्यासाठी ऑफर आली आहे. तर जरूर जरूर ऑफरचा लाभ घ्या, झटकन उठा आणि पटकन बुकिंग करा. त्याचप्रकारे खूप प्रतीक्षेत असणारं आणि आजपर्यंत कधीही न सेल केलेला ॲटम घेऊन आली आहे मी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर, हा लकी चॅम्प चांदीचा पेन. तर तर हा पेन रेकी सिद्ध केला जाणार आहे. लकी चॅम्प पेन आहे मुलांसाठी. कोणत्याही दोन लहान मुलं आणि मोठी माणसं एक पेन वापरू नका, आपल्या ऊर्जा वेगळ्या वेगळ्या असतात, त्याच्यामुळं रेकी ही दोन दोन जणांच्या नावावर केली जाईल. मग तुम्ही दोन पेन घेऊ शकता, एक पेन घेऊ शकता. मोठ्यांचा पेन लहानांना देऊ नका, लहानांचा पेन मोठ्यांनी घेऊ नका. अख्खा पेपर लिहिण्यासाठी किंवा कशासाठीही हा लकी चॅम्प पेन वापरायचा नाही आहे, तर कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करण्यासाठी हा लकी चॅम्प पेन वा पेन वापरायचा आहे. सिंपल रिफिल यामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही परत रियूज करू शकता. हा प्युअर चांदीचं कोटिंग असणारा पेन आहे आणि त्याच्यावर तुम्हाला मिळणार आहे लकी चॅम्प रेकी बिलकुल फ्री. तर सगळ्यात पै खूप खूप जणांच्या या रिक्वेस्ट होत्या की ताई हा पेन आम्हाला ऑफरमध्ये ठेव किंवा विक्रीला ठेव, तर ते आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर दोन्ही ऑफरचा जरूर लाभ घ्या आणि पटकन वरती दिलेल्या नंबरवरती या आणि झटकन आपलं आपलं बुकिंग करा. व्हॉट्सअप नंबरवर बुकिंग करा, तिथंच तुम्हाला रेटही सांगितले जातील. तर चला या पटकन.